जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. तुमचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूया, कारण की मित्रांनो खूप साऱ्या शेतकऱ्यांना संभ्रम आहे की pm kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता, ज्याची चर्चा मित्रांनो राज्यभरात मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे की तो शेतकऱ्यांना मिळणार आहे की नाही आहे, तर मिळणार असेल तर कधी मिळणार आहे आणि त्यासाठी काय कामे करावी लागणार आहे. तर मित्रांनो सर्व गोष्टी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा. तुम्हाला अशाच मित्रांनो महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलमध्ये पाहायला मिळत राहतात. तर चला आपण पाहूया की pm kisanचा हप्ता आपल्याला मिळणार आहे की नाही. तर एक आर्टिकल जाहीर झालेलं आहे मित्रांनो, ज्यामध्ये स्पष्टता तर असं दिलेलं नाही आहे की pm kisanचा हप्ता रिलीज होणार आहे. मात्र मित्रांनो आशंका आहे की pm kisan सन्मान निधीचा हप्ता आपल्याला मेमध्ये मिळणार आहे. कारण राज्यामध्ये मित्रांनो, राज्याच्या पलीकडे बिहारमध्ये मित्रांनो निवडणुकाचा प्रचार चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुका होत आहेत आणि जे बी जे पी प्रवक्ते आहेत त्यांनी मित्रांनो त्या भाषणांमध्ये अशा घोषणा करण्यात आलेल्या आहेत की pm kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. एवढंच नाही तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा हे सांगितलं की pm kisanचा हप्ता बिहारच्या जनतेच्या खात्यामध्ये पडणार आहे. तर मित्रांनो याचा अर्थ असा होतो की जर बिहारच्या शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता मिळत असेल तर मित्रांनो तो सर्वच देशातील राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण की pm kisanचा हप्ता एकाच वेळी संपूर्ण देशातील राज्यांमध्ये जाहीर केला जातो. म्हणून जर बिहारला मिळत असेल तर आपल्याला सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. आणि pm kisan सन्मान निधीचा हप्ता जर नाही मिळाला तर आपल्या चार महिन्यानंतर तो मिळणारच आहे मित्रांनो हमखास. परंतु तुम्हाला सांगतो की काही असे योग आहेत की pm kisan सन्मान निधीचा हप्ता आपल्याला मिळत आहे मित्रांनो. म्हणून त्यासाठीच प्रधानमंत्री मोदी यांनी ई के वाय सी करण्याचे निर्देश शेतकऱ्यांना दिले आहेत आणि बँक खात्याची माहिती जर चुकीची असेल तर ते अपडेट करून घ्या अशी सुद्धा माहिती दिली. आधार कार्डाला बँक संलग्न करा, आधार कार्ड क्रमांकाची संबंधित त्रुटी कंप्लीट करा, पात्रतेचे अटीत करा. म्हणजे तुमचं यादीत नाव असेल मित्रांनो तर एकदा चेक करून घ्या, कारण की खूप साऱ्या शेतकऱ्यांचं यादीमधून नाव काढण्यात आलेलं आहे. आणि एकदा तुम्ही तुमचा दोन हजार एकोणीस पूर्वीचा फेरफारची नोंदणी करा. हे कामं करण्यासाठी मित्रांनो वारंवार शासनाकडून आवाहन केलं जात आहे आणि जेव्हा पण शासनाकडून असं आवाहन केलं जात आहे की कामं करा, त्याच्या मित्रांनो आठ दहा दिवसानंतर हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर केला जात असतो. वारंवार तुम्ही pm kisanच्या वेबसाईटला भेट देऊ शकता मित्रांनो संबंधित माहितीसाठी.